ठाणे ते भिवंडी वडपे रस्त्याचं काम अनेक वर्षांपासून रखडल्यामुळे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत अधिकाऱ्यांवर तीव्र नाराजी व्यक्त केली. तो काय मुंबई गोवा महामार्गासारखा ऐतिहासिक रस्ता आहे का, असा संतप्त सवाल विचारत त्यांनी कामात हलगर्जी करणाऱ्या अधिकारी आणि ठेकेदारांवर कारवाई करण्याचे निर्देश दिले. ठाणे ते भिवंडी वडपे येथील वाहतूक कोंडी वाहनचालकांसाठी डोकेदुखी ठरली आहे. अनेकदा अपघात होऊन त्यात मृत्यू झाल्याचंही समोर आलंय. या संदर्भात शुक्रवारी पार पडलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मंत्री, खासदार आणि आमदारांनीही या रस्त्याबाबत नाराजी व्यक्त केली. एकनाथ शिंदे यांनी यावेळेला काम होत नसेल तर अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई करा, काम करत नसाल तर तुम्हालाही निलंबित करीन असा इशारा दिला. त्यांनी तात्काळ डोंगरे नावाच्या अधिकाऱ्याला निलंबित करण्याचे आदेशही दिले. खासदार श्रीकांत शिंदे यांनी रस्त्याचं काम जुन्या तंत्रज्ञानानं सुरू असल्याबद्दल नाराजी व्यक्त केली, तर खासदार नरेश म्हस्के यांनी अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणावर बोट ठेवलं. ठाणे वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनीही M M R D C, P W D आणि M M R D A विभागांना या कोंडीसाठी जबाबदार धरलं. मुंबई महानगर क्षेत्र वाहतूक कोंडी मुक्त व्हावं यासाठी मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण या सल्लागार कंपनीला महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. ही कंपनी ट्रॅफिक तज्ज्ञ सोबत घेऊन अभ्यास करणार आहे. यासाठी एम एम आर डी एनं एक ए आयचा वापर करून सॉफ्टवेअर तयार केलं आहे. त्यामुळे एम एम आर ए क्षेत्रातील वाहतूक कोंडी कायमस्वरूपी दूर होईल असा विश्वास उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला. ठाणे जिल्हा नियोजन समितीची बैठक शुक्रवारी पार पडली, त्यावेळेला त्यांनी हा विश्वास व्यक्त केला. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी ठाणे जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीनं नुकसान झालेल्या शेतकरी आणि नागरिकांना तातडीनं मदत देण्याचे निर्देश दिलेत. नुकत्याच झालेल्या पावसामुळे जिल्ह्यात मोठं नुकसान झालं असून त्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करून मदत पोहोचवण्याचे आदेश त्यांनी दिले. जिल्हा नियोजन समितीच्या शुक्रवारी झालेल्या बैठकीत ते बोलत होते. शिंदे यांनी स्पष्ट केलं की शासन शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आणि त्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल.